हां, स्टार्ट.
तरी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली. याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंधुराजांवरती मोठे आरोप केलेले आहेत. ड्रग्सच्या प्रकरणात त्यांचा संबंध असल्याचा आरोप होतोय. काय शिंदे गटाचं उत्तर आहे त्याला?
खरं तर कालपासून जो गदारोळ एका शूर्पणखेनं माजवलेला आहे, रामायणात सुद्धा अशीच एक शूर्पणखा होती की जी राम आणि लक्ष्मणांच्या वरती आरोप करत होती. आज अशाच काही शूर्पणखा या फक्त स्वतःवरती कॅमेराचा फोकस ठेवण्यासाठी अत्यंत धादांत खोटे आरोप या ठिकाणी करत आहेत. बरीच लोक, काही लोक शाकाहारी असतात, ती भाजीपाल्यावर जगतात, काही लोक मांसाहारी असतात, ती ही इतर काही गोष्टी खाऊन जगतात, परंतु काही लोक ही कॅमेरा जीवी आहेत. आणि या कॅमेरा जीवी लोकांना जर दोन चार दिवसातून आपण जर मीडियावरती दिसलो नाही ना, तर मग त्यांना कुठे काय करू आणि मग काहीतरी फालतू आरोप करत बसायचे, याच्याशिवाय त्यांना दुसरं काहीच कळत नाही. अशा या कॅमेरा जीवी लोक जी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना फक्त निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी आरोपांची राळ उठवायची आणि बदनामी करायची आहे, अशा गोष्टी करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता भीक घालणार नाही. आणि मला त्यांना एवढंच सांगायचंय की बदनामी करने का हक है तुम्हें, क्योंकि बराबरी करने की औकात नहीं है तुम्हारी. एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत, ज्या पद्धतीनं ते लाडक्या बहिणींना न्याय देतात, शेतकऱ्यांना न्याय देतात, त्याच्यामुळे तुमच्या पोटात इतकं दुखतंय की ज्या माणसानं स्वतः मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी नशामुक्त मुंबईचं सगळ्यात मोठं अभियान सुरू केलेलं होतं आणि मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्र हा नशामुक्त झाला पाहिजे यासाठीचं अभियान सुरू करून अत्यंत कडक कारवाया ज्यांनी करून घेतल्या, आपण त्यांच्यावर किंवा त्यांच्या भावावरती अशा पद्धतीचे आरोप करताय. कालच्या त्यांच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये ते सांगतायत की धाड पडली कुठे, तर सातारा जिल्ह्यातल्या सावरीमध्ये पडली. बर, ड्रग कुठे सापडले, तर तिथल्या पत्रा शेडमध्ये सापडले. तिथे जे रिसॉर्ट आहे, कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्स तुम्ही काढून ऐका, त्याच्यामध्ये त्या स्पष्ट सांगतायत की रिसॉर्टचा आणि त्या पत्रा शेडचा काही संबंध नाही आणि त्याच्यामध्ये रस्ता सुद्धा नाहीये, हे त्या स्वतः सुद्धा सांगतायत. आणि मग असं असताना कुठलाही संबंध जर नाही, कुठलाही रस्ता नाही, म्हणजे अगदी मग तिथे आरोपी कोण आहेत, म्हणजे हे ती जागा कोणाची होती त्या शेडची, तर ती शेडची जागा ही गोविंद शिनकर यांच्या मालकीची होती. ती चालवायला कुणी घेतली, ती ओंकार डिगे यांनी घेतली. ड्रग प्रकरणामध्ये सापडले गेलेले आरोपी कोण आहेत, माझ्याकडे ही पोलिसांची प्रेस नोट आहे. पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये पोलीस सांगतायत की मुक्काम सावरीगाव, पोस्ट बामनोली, तालुका जावळी, जिल्हा सातारा येथे एमडी बनवण्याच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आली. त्यावेळी इसम नामे ओंकार डिगे याचा उल्लेख आल्यानं त्याची चौकशी केली आणि त्याबरोबर तिथं जे आरोपी सापडलेले आहेत त्यामध्ये पोलीस सांगतायत की एमडी बनवण्याच्या कारखान्यामध्ये खालील नमूद आरोपींना अटक करण्यात आली. कायम नजर अब्बास सय्यद उर्फ सद्दाम एकोणतीस वर्ष, राजिकुल खालिकुर रहमान वय तीस वर्ष, हाबिजुल फकरुल इस्लाम वय पंचवीस वर्ष आणि उपरोक्त नमूद अटक आरोपींपैकी एक आरोपी हा जिल्हा पालघर महाराष्ट्र व दोन आरोपी हे तालुका जिल्हा मोरीगाव राज्य आसाम येथील असल्याचं आतापर्यंतच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. मग अशा वेळेला जागा मालक असणाऱ्या त्या शिनकरला सोडायचं, त्या ओंकार डिगेला सोडायचं आणि फक्त कुठेतरी रिसॉर्ट, आणि ते रिसॉर्ट माननीय प्रकाश शिंदे दादांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे की ते रिसॉर्ट हे त्यांनी भाडेतत्वावर चालवायला दिलेलं होतं आणि मग तरी सुद्धा केवळ ते उपमुख्यमंत्र्यांचे भाऊ आहेत आणि मग मोठ्या माणसावरती आरोप केल्याशिवाय आपल्याला कॅमेरा मिळणार नाही, आपल्याला चॅनेलवरती कुठे जागा मिळणार नाही, त्यामुळे केवळ लोकांच्या वरती आरोपाची चिखलफेक करून स्वतःचं घर चालवणं हा ज्यांचा व्यवसाय बनलाय त्यांनी अशा पद्धतीच्या गोष्टी करणं हे बंद करावं. आणि माझ्याकडे ही पोलिसांची प्रेस नोट आहे की ज्या त्या आपल्या आमच्या तालुका प्रमुखांच्या वरती किंवा सरपंचावरती बोलतायत, तर पोलीस असं म्हणतायत की दरेगाव येथील सरपंच रणजित शिंदे यांचा नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत कोणताही संबंध निदर्शनास आलेला नाही. हा पोलिसांचा तपास आहे. बर, त्या आरोप काय करतायत की आरोपींना जेवण रिसॉर्टमधून पुरवलं गेलं, त्या संदर्भातले कुठले पुरावे तुमच्याकडे आहेत? जर त्यांच्याकडे ते पुरावे असतील तर त्यांनी ते जरूर पोलिसांना द्यावे. जर तुमच्याकडे काही अधिकची माहिती असेल तर आपण जरूर पोलिसांना द्या, पोलीस निपक्षपातीपणे कारवाई करतील. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब अत्यंत संवेदनशील माणूस की अगदी स्वतःच्या पोराला मंत्रीपद न देता ज्यांनी शिवसैनिकाला दिलं, जे मुख्यमंत्री असताना सुद्धा लोकांचे अश्रू पुसण्यासाठी पहाटेच्या तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करत राहिले, ते आरोपींना कधीही पाठीशी घालणार नाहीत. अरे, अत्यंत आध्यात्मिक प्रवृत्तीचा हा माणूस, दुसऱ्याचं दुःख बघून स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी येणारा हा व्यक्ती, ज्यांनी वर्षा बंगल्यावरती राहत असताना वर्षा बंगल्याची दारं सताड खुली केली महाराष्ट्राच्या जनतेसाठी, हा गुन्हा आहे त्यांचा. महाराष्ट्राच्या दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांना लाडकी बहीण म्हणून त्यांनी दर महिन्याला मानाची ओवाळणी दिली, हा गुन्हा आहे त्यांचा. अरे, कुठल्या पद्धतीचे आरोप तुम्ही त्यांच्यावरती करताय? आणि जर पोलीस तपासावरती विश्वास नाहीये, पोलिसांच्या पेक्षा अधिकची माहिती, अधिकचं intelligence, if you are thinking that you are more intelligent than everybody ना, then please talk with the proof.
कुठल्याही पद्धतीनं फक्त आरोप करायचे, त्या आरोपाला कुठल्याही पद्धतीचे म्हणजे पुरावेच द्यायचे नाहीत आणि काहीतरी बादरायण संबंध जोडायचा, वडाची साल पिंपळाला लावायची. आरोपींच्या बद्दल जेव्हा तुम्हाला विचारलं गेलं तेव्हा तुम्ही सरळ म्हणताय की आरोपींच्या बद्दल मी बोलणार नाही, ते जे सद्दाम असेल, रहमान असेल, इस्लाम असेल त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलायचं नाहीये आणि तुम्ही प्रकाश शिंदे दादांच्या बद्दल बोलताय. तुम्ही सांगताय की त्या हॉटेलचं नाव काहीतरी तेज यश आहे, मग ती त्यांच्या मुलांची नावं आहेत. गुन्हा काय त्यांचा? त्यांच्या मुलांच्या नावं त्यांनी हॉटेलला दिली, हा गुन्हा आहे. तुम्ही लहानग्या लेकरांच्या सुद्धा तुमच्या या चिखलफेकीमध्ये ओढताय. किंवा त्या छोटा रुद्रांश जो सहा सात वर्षाचा आहे त्याला जर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या संदर्भातलं जे बॅनर होतं तुम्ही त्याचा उल्लेख करताय. अहो ताई, जर तुमच्याबद्दल बोललं तर तुम्ही म्हणता स्त्रीत्वावर हल्ला झाला. तुम्ही इतर अनेक वेळेला तुमच्या पोरीला पुढं करता, भावनेचं राजकारण करता. अहो मग ती दुसऱ्यांची लेकरं लेकरं नाही आहेत का? का लहानग्या लेकरांच्या वरती तुम्ही बोलताय? आणि असतील पुरावे तर या ना समोर, द्या ना पोलिसांना, करतील ना पोलीस तपास. आणि कुठल्याही पद्धतीच्या गोष्टी निष्पन्न झालेल्या नसताना, पोलिसांनी स्पष्टपणाने सांगितलेलं असताना, ते रिसॉर्ट हे दुसऱ्या व्यक्तीला चालवायला दिलेलं असताना तुम्ही स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणताय की त्या रिसॉर्टचा आणि त्या शेडचा संबंध नाही, हे तुम्ही स्वतः म्हणताय, पण तरी सुद्धा तुम्ही आरोप करताय कारण एकनाथजी शिंदे साहेब यांची भीती बसली आहे तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आणि तुम्ही त्यांचा सामना करू शकत नाही म्हणून तुम्ही बोलताय. आणि जर आडनाव एक आहे किंवा कोणीतरी कोणाचं नातेवाईक आहे म्हणून तुम्ही आरोप करत असाल तर माझ्याकडे ही एका अत्यंत नावाजलेल्या चॅनलवरती आलेली बातमी आणि त्याच्यामध्ये एक एफ आय आरचा स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे. माझं आज त्या तथाकथित थातूर मातूर आरोप करून उदरनिर्वाह चालवणाऱ्या व्यक्तीला माझं आवाहन आहे, मग बीडचा जिल्हा प्रमुख रत्नाकर शिंदे आणि आपण याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण आपण द्यावं. रत्नाकर शिंदेच्या कला केंद्रावरती जेव्हा पोलिसांनी छापा टाकला आणि त्याच्यामध्ये अवैध व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलं जात होतं, त्यांना छापा टाकला गेला, त्यांचा ठाकरे गटामध्ये प्रवेश कुणी केला आणि त्याच्यावरती इतके गंभीर आरोप होऊन तो जेव्हा जामिनावर बाहेर आला, रत्नाकर शिंदेला पुन्हा जिल्हा प्रमुख देण्यासाठीची शिफारस कुणी केली होती याचं स्पष्टीकरण तुम्ही द्या. अंजली दमानिया यांनी जे त्यांच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं की कला केंद्रावरती छापे पडलेले होते आणि त्यांनी एक एफ आय आरचा स्क्रीनशॉट अंजली दमानिया यांनी दाखवलेला होता, त्याच्यामधल्या आरोपींची नावं होती सत्वशीला बाबासाहेब अंधारे, राहणार स्वरसंगम कॉलनी बीड, आदित्य सत्वशीला अंधारे, सावंतवाडी, जिल्हा बीड. मयूर बाबूराव अंधारे, उदयनगर, धारूर, धारूर केज, बीड. तर हे अंधारे नक्की कोण आहेत? या अंधारेंचं अंधारे ताईंशी नक्की काय नातं आहे? किंवा त्या एफ I R मध्ये ज्या महिला तिथे नृत्य करत होत्या किंवा इतर काही त्या एफ I R मध्ये जो उल्लेख आलेला आहे त्यांच्यातलेही अनेकांची आडनावं ही अंधारे आहेत. तर या नक्की कला केंद्राच्या छमछमशी तुमचा संबंध काय आहे याचं स्पष्टीकरण तुम्ही महाराष्ट्राला द्यावं. कुंटणखान्यावरती छापा टाकल्यानंतर ज्याला तुम्ही संरक्षण देता आणि उद्धव ठाकरेंच्याकडे घेऊन जाता त्याचा आणि तुमचा तुम्ही त्याची शिफारस नक्की का करता याचं स्पष्टीकरण तुम्ही द्यावं. हे न करता दुसऱ्यावर आरोप करणं म्हणजे सौ चूहे खाके बिल्ली हजको चली असं म्हणल्यासारखं होईल.
हे त्यांचा असा एक आरोप आहे की प्रकाश शिंदे यांचं जे नाव आता रिसॉर्टमध्ये येत आहे ते नियमाचं उल्लंघन करून रिसॉर्ट रिसॉर्ट बांधलेलं आहे. शंभूराज देसाईमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी कारवाई करून दाखवावी असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, महायुती सरकार असेल, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, ते कोणालाही कधीच पाठीशी घालत नाहीत. परिवारवादावरती चालणारा पक्ष आमचा नाही. मी मुख्यमंत्री, माझा मुलगा मंत्री आणि शिवसैनिक रस्त्यावरती हे आमचं धोरण नाही. कुठल्याही पद्धतीचं नियमांचं उल्लंघन तिथे झालेलं नाहीये. महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत आणि जर अशा पद्धतीच्या आरोपांची राळ उठवली नाही तर भाषणांच्या सुपाऱ्या आपल्याला मिळणार नाहीत म्हणून केलेले हे आरोप आहेत आणि कुणीही आरोपी असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, निष्पक्ष चौकशी होईल अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छिते.
त्यांचं असं म्हणणं आहे की रिसॉर्टमध्येच ड्रग्ज सापडलेले आहेत आणि अजूनही त्याच भागात कारखाना सुरू आहे.
ताई, धनंजय मुंडेंना
घटनास्थळावरती कॅन चुकून कसं काय राहतो आणि कालच्या पत्रकार परिषदेनंतर पाचगणीमध्ये तिसरा छापा पडतोय आणि पोलिसांवरती या सगळ्या प्रकरणामध्ये संशय ते व्यक्त करतायत.
हे बघा, हे लोक कोण आहेत हे बोलणारे? अहो, यांच्या काळामध्ये गृहमंत्र्याला तुरुंगात जावं लागलं, शंभर कोटी रुपयाच्या वसुलीचं टार्गेट वाझेला दिलं म्हणून. ह्यांच्या काळामध्ये यांचे तत्कालीन फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री म्हणत होते वाझेला वाचवण्यासाठी की वाझे म्हणजे काय लादे नाही का काय म्हणून. त्या लाव-, ला-, वाझेला मुंबई पोलीस दलामध्ये कोणी आणलं होतं? करा त्याची चौकशी. मग जर केवळ प्रकाश शिंदे साहेब हे एकनाथ शिंदे साहेबांचे भाऊ आहेत म्हणून तुम्ही बोलताय आणि कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही स्वतः सांगताय की ते शेडमध्ये ड्रग्ज सापडलेले होते आणि ते शेड कोणाच्या मालकीचं आहे काय हे तुम्ही स्वतः सांगताय, पोलिसांच्या तपासात ते निष्पन्न झालेलं आहे. केवळ कुठल्या तरी व्यक्तीच्या चांगल्या कर्तृत्वावरती किंवा त्याला आपण कष्ट करून कामं करून आपण सामना करू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीची कुठली तरी घाणेरड्या आरोपांची राळ उठवायची, याला जनता भीक नाही घालणार. मग मला त्यांनी उत्तर द्यावं की ज्या वेळेला अंबानींच्या घराखाली जिलेटिनच्या कांड्या सापडलेल्या होत्या, उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब पेरले गेले, त्यावेळेला का नाही तुम्ही उद्धव ठाकरेंचा राजीनामा मागितला? मग त्यावेळेला जे अनिल देशमुखांनी केलं त्याच्याशी उद्धव ठाकरेंचा संबंध आहे म्हणायचा का? किंवा मग ज्या वेळेला ते सचिन वाझेंनी केलं त्या संदर्भातलं तुमचं काय म्हणणं आहे? तर ही लोक फक्त आरोप करतायत. महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. अशा पद्धतीने जर चार चॅनेलवरती टीआरपी मिळाला की मग लगेचच भाषणांच्या सुपाऱ्या आपल्याला मिळतील, कारण त्याच्याशिवाय तर त्यांचं काही भागायचं नाही, म्हणून ही त्यांची शेवटची धडपड आणि फडफड चाललेली आहे.
ते धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं तर सुप्रिया सुळे म्हणतात की बीडमध्ये जाऊन मी उपोषण करेन.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक स्वतंत्र पक्ष आहे ज्याचं नेतृत्व हे आदरणीय अजितदादा पवार करतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचं नेतृत्व ह्या सुप्रियाताई करतायत. मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यावं कुणाला न घ्यावं याचा सर्वस्वी अधिकार हा सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही घडामोडीवरती मी भाष्य करण्यापेक्षा मला आदरणीय सुप्रियाताईंना एवढीच विनंती करायची आहे की मग नवाब मलिक असतील किंवा इतर अनेक लोक असतील किंवा मग अनेक कोण मेहबूब शेख आणि इतर अशी अशी प्रभू प्रभूती तुमच्या सोबत फिरतीये ना, तर आपण एकदा त्यांच्याही संदर्भामध्ये उपोषण करावं किंवा आपण त्यांच्याही एकदा कान टोचावे तर बरे होतील असं मला वाटतं.
संजय राऊतांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे यांचं बजेट जे आहे मुंबई महापालिकेसाठी दहा हजार कोटींचं आहे आणि प्रत्येक उमेदवाराला एकनाथ शिंदे हे प्रत्येकी दहा कोटी रुपये देणार आहेत आणि सगळे पैसे जे आहेत ते मुंबई महापालिकेच्या कंत्राटदारांकडूनच वसूल केलेत असं त्यांनी आरोप केला.
हे बघा, पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेच्या तिजोरीवरती डाका टाकणारे रहमान डकेत कोण होते हे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब विधिमंडळात बोलले. या उबाठा गटाच्या लोकांनी पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेच्या तिजोरीवरती फक्त डाकाच टाकलेला आहे आणि निवडणुका ह्या पैशांच्या जोरावरती जिंकल्या जात नाहीत. जनतेला विकत घेणारा माईकालाल अजून पैदा व्हायचा आहे. त्यांनी पराभव मान्य केलेला आहे. त्यांना माहिती आहे संजय राऊतांना की आपण अजिबात निवडून येणार नाही, त्यामुळे ते अशा पद्धतीच्या चुकीचे आरोप करताय. अहो, एका बाजूला पंचेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षामध्ये आम्ही अडीच कोटी लाडक्या बहिणींना मानाची ओवाळणी दिलेली आहे. आतापर्यंत महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सगळ्यात जास्त लाभ पोहोचवणारे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांची नोंद झालेली आहे. त्यामुळे या जनकल्याणाच्या योजना, शासन आपल्या दारी असेल, लाडकी बहीण असेल, या आम्हाला जे विजय मिळवून देतील. आणि काल पण ते काहीतरी टेस्ट ट्यूब बेबी का असं काहीतरी ते बोलत होते वाटतं.
खरं तर टेस्ट ट्यूब बेबीची प्रक्रिया ही एखाद्या महिलेला जर नैसर्गिकरित्या अपत्यप्राप्ती होत नसेल तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं त्या अशा पद्धतीनं मातृत्वाचा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतात. परंतु महिलांच्या संदर्भात अपमानास्पद टिप्पणी करणं ही संजय राऊतांची आधीपासूनची घाणेरडी सवय आहे. आपण आजारपणाशी सामना करतायत आणि तरी सुद्धा महिलांच्या संदर्भातली ही विकृत मानसिकता ही कॅन्सरपेक्षा घातक आहे. तुम्ही दुसऱ्याला टेस्ट ट्यूब बेबी म्हणताय, टेस्ट ट्यूब बेबी तर राहू द्या बाजूला, पण मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी अनैसर्गिक युती कुणी केली? म्हणजे शिवसेना बीजेपीचं लग्न अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, प्रमोद महाजन असतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना बीजेपीचं लग्न जोडून दिलेलं होतं. पंचवीस वर्ष सुखाचा संसार चालला होता. मग केवळ तुम्हाला सत्ता मिळावी म्हणून महाविकास आघाडीचं अनौरस अपत्य कुणी जन्माला घातलं याचा एकदा विचार संजय राऊतांनी केला पाहिजे.